नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सगळ्यांचं लक्ष वेधलं असेल, तुम्ही टीव्हीवर पाहिलं असेल की मनोज जरांगे पाटलांनी जी निर्णायक बैठक बोलावली होती अंतरवाली सराटी या ठिकाणी, अंतरवाली सराटीला बघितलं असेल हजारोच्या संख्येनं जनसमुदाय उपस्थित होता आणि हजारोच्या संख्येनं जनसमुदाय उपस्थित असताना मनोज जरांगे पाटलांनी महत्त्वाचा निर्णय दिला आणि तो महत्त्वाचा निर्णय कोणता आणि त्या निर्णयामुळे विरोधकांचे बघितलं असेल डोळे सध्या उघडेचे उघडेच राहिलेत. ते नेमका निर्णय कोणता आहे तो जर बघितला असेल, आतापर्यंत राजकीय भूमिका स्पष्ट करावी लोकांचं म्हणणं होतं, लोकांचं मत होतं, जनसमुदायानं सांगितलं की तुम्ही राजकीय भूमिका स्पष्ट करावी, पण मनोज जरांगे पाटलांची इच्छा आहे आणि त्यांची आकांक्षा सुद्धा बोलून दाखवली. ते म्हणतात की माझा कुठल्याही प्रकारचा राजकीय मार्ग नाही आणि जो काही मागणी आहे ते राजकीय मार्गाने नाही तर मी सामाजिक मार्गाने मागणी मान्य करणारच आहे, पण माझा राजकीय दृष्टिकोन कुठल्याही प्रकारचा नाही. पण लोकांचं म्हणणं होतं की त्यांनी राजकीय भूमिका स्पष्ट करावी आणि राजकारणात येण्यासाठी लोकांचं जर त्यांना प्रवृत्त केलं तर कुठेतरी मनोज जरांगे पाटलांनी आपला निर्णय दिला आणि ते निर्णय कोणता होता, त्यांचं असं म्हणणं होतं की मला कुठल्याही प्रकारचा उमेदवारी अर्ज दाखल करायचा नाही. पण लोकांचं जर म्हणणं असेल आणि उमेदवारी अर्ज दाखल करायचाच असेल तर आतापर्यंत न्यूजमध्ये व्हायरल झालेली न्यूज कोणती आहे तर प्रत्येक मतदारसंघामध्ये 1000 उमेदवार उभे करायचे. मनोज जरांगे पाटलांनी बोलून दाखवलं की 1000 उमेदवार जर तुम्ही उभे केले तर याचा अर्थ तुम्ही स्वतःच्या पायावर दगड मारून घेतल्यासारखा आहे. कारण जे काही समुदाय आता एकत्रित आला होता त्या समुदायाला जर तुम्ही 1000 तुकड्यामध्ये विभागलं तर याचा अर्थ होतो की जे तुम्ही एकत्रित केलं ते आतापर्यंत तुम्ही विभागायला सुरुवात करताय. म्हणजे याचा अर्थ 1000 उमेदवार करून कुठल्याही प्रकारचा फायदा होणार नाही, ते 100% नुकसान आहे आणि त्याचा फायदा विरोधकांना आहे आणि ते विरोधक तुम्हाला सांगण्याची गरज नाही नेमका फायदा कोणाला आहे. ह्या सर्व गोष्टी त्यांनी बोलून दाखवल्या. आणि जर खरंच उमेदवारी अर्ज दाखल करायचा असेल तर अर्ज दाखल करण्यासाठी तुम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये एकच उमेदवार देऊ शकता आणि त्या उमेदवाराला पाठिंबा देऊन त्याला विजय करण्यासाठी तुम्ही मार्गदर्शन करू शकता. मग जर उमेदवारी अर्ज दाखल करायचा तर नेमका आता हजारापैकी एकाचा उमेदवारी अर्ज दाखल करायचा तर या दोघांमध्ये वाद निर्माण होणार नाहीत का, या सगळ्यामध्ये भांडणं निर्माण होणार नाहीत का, असा काही जणांच्या मनामध्ये प्रश्न असेल, कारण येत्या वेळेस ती चर्चा चालू होती. आणि काही न्यूजमध्ये म्हणतात की मनोज जरांगे पाटलांनी हा सर्वस्वी निर्णय लोकांवर सोपवून दिला, लोकांवर नाही सोपवून दिला. त्यांनी मार्गदर्शन केलं की येत्या 7 दिवसामध्ये प्रत्येक ग्रामीण भागामध्ये गाव पातळीवर बैठक बोलावून प्रत्येक व्यक्तीचं मत जाणून घ्या की आपल्याला एका प्रकारचा उमेदवार उभा करायचा आणि त्या उमेदवाराला कित्येक जणांचा पाठिंबा आहे. मग तो उमेदवार चेहरा कोणताही दाखवा, जर त्याच्यामध्ये 5-7 उमेदवार असतील, 10-15 उमेदवार असतील, 20-25 उमेदवार असतील, त्याच्यामध्ये निर्णय घेण्यासाठी मनोज जरांगे पाटील येतीलच. त्याच्यासाठी 7-8 दिवसाचा निर्णय देण्यासाठी एक वेळ मागून घेतलाय, कारण प्रत्येक गावातील जर बैठक घेऊन आणि अशा प्रकारचं मत जाणून घेतलं तर त्यांना विचार करण्यासाठी वेळ लागणार नाही. आणि जर प्रत्येक गावामध्ये जाऊन जर अशा प्रकारचा विचार घ्यायचा म्हणलं तर खूप वेळ लागणार आहे, ते वेळ तेवढा राहिलेला नाही. त्याच्यामुळे व्यवस्थित नीट ऐका. जे काही आता सध्या न्यूजमध्ये वारं चालू आहे, काही जण म्हणतील मनोज जरांगे पाटलांनी लोकांवर सोपवलं आणि सोडून दिलं, नाही. मनोज जरांगे पाटलांनी स्पष्टरित्या सांगितलं की अशा प्रकारचा निर्णय असेल आणि कुठल्याही प्रकारचा पक्षातला व्यक्ती नसणार आहे, तो अपक्ष व्यक्ती असणार आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये अपक्ष व्यक्ती असणार आहे. आणि त्याच्यासाठी जर बघितलं फक्त एकट्या समाजाचा पाठिंबा असला तर तो विजय होईल का, नाही. त्याच्यासाठी मनोज जरांगे पाटलांनी दुसरं एक वाक्य बोललं, ते म्हणतायत की आतापर्यंत जे बौद्ध समाज असतील, धनगर समाज असेल, मुस्लिम समाज असेल, इतर सर्व समुदायाचा पाठिंबा आहे. त्या पाठिंब्यासाठी प्रत्येक उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी एकाच समाजातील व्यक्ती नकोय, तर प्रत्येक समाजातील व्यक्ती एकत्रितरित्या जर लढला आणि प्रत्येकाला उमेदवारी जर दिली तर 100% हा लढा यशाच्या मार्गाने जाऊ शकतो. मग याच्यासाठी कुठल्याही प्रकारचा जातीमध्ये भेद न करता सर्वांना एकत्रितरित्या जर तुम्ही घेतलं आणि उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी पुढे गेला तर 100% यशाचा मार्ग मिळू शकतो. मग त्याच्यासाठी हजारोचे उमेदवार नाही तर एकच उमेदवार उभा केला तर 100% यश मिळण्याचा मार्ग मोकळा होऊ शकतो. मग हे का केलं, हे राजकीय भूमिका स्पष्ट करण्याची गरज का पडली? कारण त्यांना असं वाटतंय की जी मागणी होती त्या मागणीकडे सर्वशी दुर्लक्ष होते. आणि दुर्लक्ष का होते? कारण ते जर बघितलं सत्तेतील व्यक्ती त्याविषयी बोलण्यासाठी तयार नाहीत, म्हणून सत्तेमध्ये कोणताही एखादा व्यक्ती जर आपला असेल तर त्याचा आवाज उठू शकतो, त्याच्या विरोधात बोलू शकतो. म्हणून हा राजकीय भूमिका स्पष्ट करावी लागली. आणि राजकीय भूमिका स्पष्ट केल्यानंतर प्रत्येकाचे बघितलं असेल चेहरे खाली हिरमुडल्यासारखे झालेत, कारण त्यांना असं वाटतं की राजकीय भूमिका मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट केल्यानंतर आता लोकांमध्ये प्रचार प्रसार करण्यासाठी नेमकं जायचं कसं? जर त्यांचाच उमेदवार एखादा उभा केला तर त्याच्या प्रचारासाठी हे लोक उभे राहतील, मग आपला प्रचार त्यांच्यामध्ये कसा करायचा? म्हणून काही जण विरोधक आता बघितलं असेल व्हिडिओद्वारे तुम्ही बघितलं, सोशल मीडियाद्वारे सांगू इच्छितात की मनोज जरांगे पाटलांनी खेळ खेळला पण ते लोकांवर सोपवला नाही, सोपवला. ते अजूनही लोकांचाच विचार करताय आणि त्यांची मागणी अजूनही त्यांची तशाच प्रकारची आहे की जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत मी मागे हटणार नाही. आणि त्यांनी कुठल्या प्रकारचं राजकारणात पदार्पण करण्यासाठी इच्छुक नाहीत. त्यांनी राजकीय भूमिका स्पष्ट केली, पण गोरगरीब लेकरांचा आवाज होता, गोरगरीब लेकरांची मागणी होती, म्हणून सुद्धा उमेदवार गोरगरीब लेकरूच असलं पाहिजे असं सुद्धा त्यांनी मत स्पष्ट केलंय. कुठल्या प्रकारचा राजकीय पक्षाचा उमेदवार नसणार आहे, तो अपक्ष म्हणून उभा राहील आणि त्याला सर्वजण पाठिंबा करतील असं सुद्धा उद्गार त्यांनी केलंय. म्हणजे याचा अर्थ त्यांना कुठल्याही प्रकारची राजकीय वारसा नाही आणि कुठल्याही प्रकारचं राजकारणात ढकलण्यासाठी कोणी प्रवृत्त केलं तरी सुद्धा जायला तयार आहेत का? नाही. आणि याच्यामध्ये वादविवाद होण्यासाठी कुठल्याच प्रकारचा गैरप्रकार होणार नाही. कारण काही जर बघितलं असेल आतापर्यंत राजकीय पक्षांनी आपापला उमेदवार उभा करण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत होतं की मी खासदार व्हायला पाहिजे, मी उमेदवारी अर्ज दाखल करायला पाहिजे, पण राजकीय पक्षाने एकच उमेदवार दिला ना. मग अशा प्रकारचा मनोज जरांगे पाटील सुद्धा एक उमेदवार देऊ शकत नाहीत का? देऊ शकतात ना. त्याच्यासाठी कालावधी लागेल, 5-7 दिवसाचा वेळ दिलाय, त्या वेळेमध्ये जर पूर्णतः लोकांशी संवाद साधून जर अशा प्रकारची समर्थनात किती आहेत, विरोधात किती आहेत, या सगळ्या गोष्टी जाणून घेतल्या तर का उभा राहणार नाही? उभा राहू शकतो. एक उमेदवार एका जिल्ह्यामध्ये उभा जर केला तर हा लढा यशाच्या मार्गाने जाऊ शकतो, हे मनोज जरांगे पाटलांनी स्पष्टरित्या सांगितलं आणि मार्गदर्शक सूचना सुद्धा केल्या. आणि काही जण विरोधक म्हणतायत की या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी यांच्यामध्ये वाद लावला, वाद लावण्याचा प्रसंगच येत नाही. जर तुमच्यामध्ये आतापर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी तुमचे कार्यकर्ते एकमेकांशी भिडतात त्यावेळेस तुमचा वाद दिसत नाही. आताच या ठिकाणी 1000 उमेदवार उभा करण्यासाठी इथं बघितलं लोकांनी प्रवृत्त केलं, ते का केलं? कारण त्यांना असं वाटतंय की जे निवडणुकीमध्ये उभे राहणार होते ते निवडून येण्यासाठी उभे राहणार होते का? नाही.
1000 उमेदवार उभे केलं तर कोण निवडून येणार आहे? कोणीच येणार नाही. त्याच्यासाठी एक उमेदवार दिला तर कदाचित त्याला निवडून येण्यासाठी प्रत्येक व्यक्ती जर पाठिंबा दिला तर कुठंतरी यश मिळू शकतं, कारण त्या मागणीला वाचा फोडण्यासाठी एखादा व्यक्ती लागेल ना. मग आता काही जण म्हणतील की इथं या ठिकाणी 48 उमेदवार उभे करणार का? करणार का करणार नाहीत? 48 उमेदवार उभे करू शकतात, फक्त एकाच समाजाचा उमेदवार असू शकतो का? नाही. तर तुम्ही जे आता ऐकलं की या ठिकाणी धनगर समाजाची जी मागणी आहे, त्याच्यानंतर मुस्लिम बांधव आहेत, बौद्ध समाज आहेत, यांनी जर एकत्रितरित्या सोबत राहून जर निवडणूक लढवली तर कदाचित निवडणुकीमध्ये उतरू शकतात, 48 उमेदवार उभे करू शकतात. हे अशा प्रकारचं वक्तव्य मनोज जरांगे पाटलांनी बोलून दाखवलं. याच्या पलीकडे कुठलंही मार्गदर्शन त्यांनी वेगळं केलं नाही. आणि काही जण व्हायरल न्यूजमध्ये सांगतायत, जर बघितलं असेल त्या ठिकाणी मी त्यांचं नाव घेत नाही, तर डायरेक्टली काहीतरी ते दारूचं उदाहरण देत आहेत की गाडीचं दारू पिणारे गाडी असं कसं सांगतायत, त्यांचं नाव घेण्याची गरज नाही आपल्याला. तुम्ही बघितलं असेल त्यांची न्यूज. अशा प्रकारचे व्हायरल मेसेज नका करू, कारण त्यांनी आतापर्यंत कुठल्याही प्रकारचं समाजाचं नुकसान होईल अशा प्रकारचं हित बघितलंच नाही. आणि जर समाजाचं नुकसान करायचं असलं असतं तर आतापर्यंत ते मॅनेज झाले असते. मॅनेज कुठल्याही प्रकारचा व्यक्ती होणार नाही आणि झालाही नाही आणि कदाचित होऊ शकणार नाही, कारण ती वेळ असते, त्या वेळेमध्येच तो व्यक्ती जाऊ शकतो, पण आजपर्यंत गेला नाही याचा अर्थ पुढेही जाणार नाही. आणि जायचंच असलं असतं त्यांनी आतापर्यंत राजकीय भूमिका स्पष्ट केलीच नसती आणि आज निर्णय घेतलाच नसता. आणि आज निर्णय झाला त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा वादविवाद होऊ नये, लोकांनी एकत्रितरित्या विचार करून समर्थन आहे की नाही हे सुद्धा स्पष्ट करावं. आणि तुमचं समर्थन राजकीय भूमिकेकडे जी भूमिका स्पष्ट केली ती योग्य आहे की अयोग्य आहे हे सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्सद्वारे सांगू शकता, तुमचा मेसेज याच्याद्वारे सांगू शकता, जेणेकरून इथं सुद्धा लोकांना कळेल की किती लोकांचं मत आहे, त्यांनी राजकीय भूमिका स्पष्ट केली ती योग्य आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे तुम्ही इतरापर्यंत शेअर केला तर त्यांना सुद्धा त्यांचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगता येईल, जेणेकरून सर्व व्यक्तींना कळून जाईल की हा जो निर्णय घेतला तो योग्य आहे की अयोग्य आहे. याच्यासाठी काहीतरी लोक विरोधात बोलतील, काही जण मनोज जरांगे पाटलांना डॅमेज करण्याचा प्रयत्न करतील, बदनामी करण्याचा सुरू होईल, कारण त्यांनी अशी भूमिका स्पष्ट केली की विरोधकांचे जर बघितलं सध्या घामाघूम म्हणजे पळापळी सुरू झाली. का पळापळी सुरू झाली? कारण हा निर्णयच होता मोठा. कारण या ठिकाणी आतापर्यंत वाटलं नव्हतं की मनोज जरांगे पाटील अशा प्रकारचा निर्णय घेतील आणि हा निर्णय असा घेतला की चक्क विरोधकांची धावपळ सुरू झाली. कारण ती धावपळ जर बघितलं तर या ठिकाणी आतापर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी उमेदवारांचे नाव सुद्धा जाहीर केले नाही, कारण त्यांचं लक्ष लागून होतं की मनोज जरांगे पाटील या निर्णायक बैठकीमध्ये कोणता निर्णय घेणार. आणि या निर्णयाने नवीनच भूकंप तयार केला आणि जेणेकरून सगळ्यांचे डोळे उघडेला उघडेच राहिले. कारण त्यांनी एक वाक्य बोलून दाखवलं होतं आचारसंहितेच्या अगोदर की जर तुम्ही हा निर्णय नाही घेतला तर तुम्हाला शेवटी वाटेल, पश्चाताप होईल की निर्णय घेतला असता तर बरं झालं असतं. हे वाक्य जे आहे ते प्रत्येक वेळेस प्रत्येकाला ऐकू येतं, प्रत्येकानं ऐकलेलं आहे.
मग या ठिकाणी आत्ता जर निर्णय घेतलाय तर राजकीय भूमिका स्पष्ट केली आहे, तर या ठिकाणी सुद्धा लोकांनी कुठेतरी याला डाग लागू नये याची सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. जेणेकरून आत्तापर्यंत समर्थनात जे बोलले होते आणि आत्ताच जर विरोधात जात असतील तर या लढाईला कुठल्याही प्रकारचं यश राहणार नाही, अपयश येऊ शकतं. म्हणून जे काही सोशल मीडियाद्वारे तुम्हाला माहिती पोहोचल की manojjarange पाटलांनी हे घ्यायला पाहिजे, ते घ्यायला पाहिजे, निर्णय कशा प्रकारे करायला पाहिजे, मत मांडू शकता, पण चुकीचं ठरवण्यासाठी जरा विचार करून बोला. कारण इथं जर बघितलं त्यांचे विरोधक जास्त आहेत, कारण विरोधामध्ये बघितलं तर बोलणारे खूप व्यक्ती आहेत, कारण त्या व्यक्तीला या सर्व समूहातून बाजूला काढण्याचा प्रयत्न होऊ शकतो आणि त्याची काळजी लोकांनी घ्यावी. आणि जे तुमचं समर्थन आहे किंवा तुम्ही राजकीय भूमिका जी स्पष्ट केली ती manojjarange पाटलांची योग्य आहे की अयोग्य आहे या बाबतीत कमेंट बॉक्सद्वारे तुम्ही सुचवू शकता आणि सांगू शकता. थांबतो, धन्यवाद.